बरीच वादग्रस्त प्रकरणं आणि घटनांमधून बाहेर पडत आता अजितदादांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा स्थानिकच्या निवडणुकीच्या तयारीत गुंतली आहे. अवघ्या काही दिवसांवर आलेल्या स्थानिकच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणनीती आता अजितदादांनी आखायला सुरुवात केली आहे. आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी अजितदादांच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी आता जाहीर करण्यात आली आहे. यात स्वतः ajit pawar, sunil tatkare यांच्यासह पक्षाचे अनेक मंत्री आणि माजी आजी आमदारांचा समावेश आहे. या यादीतील मात्र काही नावं जी आहेत ती तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का देऊ शकतात. नेमके कोण आहेत हे स्टार प्रचारक आणि अशी काय आश्चर्यकारक नावं आहेत या यादीमध्ये, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर चाकणकरांची असंवेदनशीलता, ठोंबरे पाटलांसह भांडण आणि पार्थ पवारांचे कथित घोटाळे या सगळ्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये अजितदादांच्या पक्षावर मोठी नामुष्की ओढावली आहे. त्याआधी सुद्धा कृषी मंत्रीपद आणि अमुक तमुक अशा अनेक गोष्टींवरून अजितदादा हे सातत्यानं अडचणीत आलेच आहेत. पण पक्ष निवडणुकीच्या दारात आता उभा आहे, निवडणूक अगदी दारात उभी आहे आणि त्यामुळे आता प्रचाराची रणनीती आखण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे हे सगळं मागे टाकून आता अजितदादांनी आपल्या प्रचाराच्या कामाला सुरुवात केलेली आहे. अजितदादांच्या पक्षानं आता आगामी स्थानिकच्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनं येत्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी चाळीस स्टार प्रचारकांची आपली यादी जाहीर केली आहे. प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी ही यादी जाहीर केली आहे आणि या यादीमध्ये ajit pawar, स्वतः तटकरे, प्रफुल्ल पटेल, मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, अण्णा बनसोडे, इंद्रनील नाईक, dhananjay munde, अनिल पाटील, प्रताप पाटील चिखलीकर, सयाजी शिंदे, समीर भुजबळ, सना मलिक, इद्रिस नाईकवाडी, झिशान सिद्दीकी यांच्यासह इतरही काही आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. पण यापैकी मग कोणत्या नावांनी आता तुमच्या भुवया उंचावू शकतात? तर अजितदादांच्या या स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत महिलांविषयीच्या असंवेदनशील भूमिकेमुळे टीकेच्या धनी ठरत असलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागलेले dhananjay munde. त्याशिवाय दोन हजार एकवीस मध्ये भाजप आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते devendra fadnavis दहशतवाद्यांशी संबंध असल्याचे आरोप ज्यांच्यावर केले ते nawab malik सुद्धा अजितदादांच्या या यादीत आहेत आणि नुकतंच प्रवक्ते पदावरून हटवण्यात आलेले अमोल मिटकरी या सगळ्यांचा अजितदादांच्या या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये समावेश आहे. म्हणजे काही हो, अजितदादांचं मन फार मोठं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण ज्यांना महिलांची पर्वा नाहीये त्या चाकणकर आपल्या लाडक्या बहिणींना काय आश्वासन आणि विश्वास देणार? आणि ज्या मलिकांवर भाजपने इतके गंभीर आरोप केले आहेत ते मलिक भाजपसाठी मित्रपक्ष म्हणून काम करणार का, ते या नेत्यांना आणि अजितदादांनाच माहिती.
यातून आपल्याला काय समजलं तर कितीही चुका करा, सगळ्या चुका माफ होतील, सगळी वादग्रस्त कृत्य माफ होतील, कारण अजितदादांचं फक्त एकच लक्ष आहे, ते म्हणजे निवडणुका आणि प्रचार. मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे, मी बिझी असतो, त्यामुळे मला पक्षामध्ये काही लक्ष देता येत नाही आणि मला पक्षातील अनेक नेत्यांचे अनेक कारभार हे माहीतच नसतात, असं म्हणून अजितदादा अत्यंत सोयीस्करदृष्ट्या पक्षातील अनेक नेते आणि लोकप्रतिनिधींच्या चुकीच्या गोष्टींना आतापर्यंत अप्रत्यक्षपणे पाठीशी घालतायत आणि हे एक जनता म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून पाहणं हे दुर्दैवच वाटतं. आता या सगळ्याविषयी तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे? जी वादात सापडलेली मंडळी आहेत त्यांना पक्षाच्या एका मोठ्या कामासाठी, निवडणुकीच्या कामासाठी, प्रचारासाठी नेमणं आणि ते नेमकं काय या सगळ्यामध्ये करू शकतात, काय पद्धतीची आश्वासनं देऊ शकतात आणि सर्वसामान्यांनी त्यांची ही आश्वासनं कशी घ्यायची? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. निवडणुकांमध्ये साम दाम दंडभेद असं सगळंच वापरण्यात येतं आणि तशाच पद्धतीचा कारभार हा सगळेच पक्ष करतात. अजितदादाही त्याला अपवाद नाहीयेत. तुमची मतं, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या आणि व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.